आज एक अशी गोष्ट घडली आहे ज्यामुळे भारतातील प्रत्येकाची छाती अभिमानाने फुलून येईल. आपल्या महाराष्ट्रातील एका दुर्गम भागातील शाळेला जगातील सर्वोत्तम शाळा होण्याचा बहुमान मिळालाय. टी फोर संस्थेच्या माध्यमातून घेण्यात आलेल्या या स्पर्धेत जगभरातील हजारो शाळा सहभागी झाल्या होत्या, ज्यात आपल्या महाराष्ट्रातील पुण्याजवळच्या जालिंदरनगरच्या जिल्हा परिषद शाळेचा पहिला क्रमांक आलाय, जी संपूर्ण महाराष्ट्रासोबतच देशासाठी एक अभिमानास्पद गोष्ट आहे. तर या जालिंदरनगरच्या शाळेसाठी वारे गुरुजींनी घेतलेल्या मेहनतीचं फळ म्हणजे हा सन्मान असल्याचं मत अनेकांनी व्यक्त केलंय. बाकी या शाळेविषयी आणि वारे गुरुजींविषयी तुम्हाला डिटेलमध्ये जाणून घ्यायचं असेल तर खाली दिलेल्या लिंकवर किंवा डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या लिंकवर नक्की क्लिक करा. विद्यार्थ्यांना शिक्षक बनवून सार्वजनिक शिक्षणाला नवं स्वरूप देणारी भारतीय शाळा असं म्हणत टी फोर संस्थेने या शाळेचा गौरव केलाय. तर या शाळेत राबवल्या जाणाऱ्या विषय मित्र या संकल्पनेचे विशेष कौतुक करण्यात आलंय. महाराष्ट्रातील खेड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा जालिंदर नगर ही एक सार्वजनिक प्राथमिक शाळा आहे. ही शाळा विषय मित्र प्रणाली वापरून दर्जेदार विद्यार्थ्यांच्या नेतृत्वाखाली शिक्षण प्रदान करून सार्वजनिक शालेय शिक्षणात क्रांती घडवत आहे. विषय मित्र या परिवर्तनकारी अध्यापन पद्धतीद्वारे शाळेने सार्वजनिक शाळांना भविष्य नाही ही मानसिकता यशस्वीरित्या बदलली आहे, ज्यामुळे शैक्षणिक दर्जात लक्षणीय सुधारणा झाली आहे असं लिहित टी फोर संस्थेने आपल्या जालिंदर नगरच्या शाळेचं कौतुक केलंय. तसेच या सगळ्यात वारे गुरुजींनी निभावलेल्या महत्त्वपूर्ण भूमिकेचं आणि त्यांच्या योगदानाचं सुद्धा कौतुक केलंय. एका दुर्गम भागातील जिल्हा परिषद शाळेला आज जागतिक स्तरावर सन्मानित करण्यात आलंय. शिवाय त्यांना बक्षीस म्हणून एक करोड रुपयांचा धनादेश सुद्धा देण्यात आलाय, ज्यामुळे नवरात्रीतच जालिंदर नगरमध्ये दिवाळी साजरी करण्यात आली आहे. आणि अशाच महत्त्वपूर्ण घडामोडी थोडक्यात जाणून घेण्यासाठी आपल्या ऑनलाईन नेता चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.